शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guruमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज हरभरा या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. तर हरभऱ्यामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेणं आपल्याला आवश्यक आहे. काही 5-6 गोष्टी आहेत की ज्या गोष्टीची तुम्ही जर काळजी घेतली तर निश्चितच तुम्हाला जी अपेक्षित उत्पन्न आहे ते आपण उत्पन्न मिळवू शकतो हरभऱ्यामध्ये. हरभरा हे पीक आपल्याला भरघोस उत्पन्न देऊ शकतो, परंतु यासाठी काय करणं जरुरी आहे? तर मित्रांनो, पेरणी जर तुम्ही करणार असाल, पेरणी ज्यावेळेस करताय तर पेरणी जास्त दाट न करता पेरणीतील अंतर हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे बियाणं घेणार आहात, बरेच शेतकरी काय करतात की मागील वर्ष जे बियाणं आहे ते बियाणं घेतात किंवा मग सीडही घेतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही जर मागील वर्षी बियाणं घेणार असाल तर बीज प्रक्रिया करणं ही फार महत्त्वाची आहे. जर बीज प्रक्रिया तुम्ही केली नाही व तसंच बियाणं जर पेरणी केली तर बरेच वेळेस मर येण्याची, बुरशी येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वाढते मित्रांनो. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाची आहे. नंबर 2, तर आपण जी पेरणी करतोय मित्रांनो, ती पेरणी योग्य वेळी होणं आवश्यक आहे. जर तुम्ही पेरणी करत असाल तर नोव्हेंबरमध्ये 15 ते 30 नोव्हेंबर दरम्यान पेरणी होणं आवश्यक आहे. कारण ज्यावेळेस हरभऱ्याला फूल लागणार आहे त्यावेळेस थंडी असणं फार आवश्यक असतं. त्यामुळे 30 नोव्हेंबरनंतर जर पेरणी लांबत गेली तर आपला तसतसं उत्पादनात घट येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे 30 नोव्हेंबर अगोदर पेरणी होणं आवश्यक असते. त्यानंतर जर पेरणी केली तर आपल्या उत्पादनात घट येण्याची शक्यता वाढते. नंबर 3, पेरणीचं जे अंतर आणि बियाणं आहे ते किती वापरायचं आपल्याला. तर मित्रांनो, पेरणीचं जे अंतर आहे थोडं जास्त, जनरली शेतकरी आपण जे आहे 30 सेंटीमीटरचं अंतर ठेवतो दोन सरीतील, तर ते न ठेवता एक 45 सेंटीमीटर अंतरावरती आपण दोन ओळीचं अंतर ठेवावं आणि त्या ओळीच्या अंतरानुसार आपण पेरणी करायची या ठिकाणी मित्रांनो. आणि जे बियाणं आपण एक 30 किलोपर्यंत एकरी बियाणं शेतकरी वापरतात, 30 ऐवजी आपण या ठिकाणी बियाण्याचं प्रमाण एक 20 ते 25 किलो वापरायचं आहे. म्हणजे बराबर आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये जेवढं बियाणं पडायला पाहिजे ते बरोबर पडतं. आणि जे अंतर आहे एक साधारण दोन ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर आपल्याला ठेवायचं आहे. याच्यामुळे जे तुमचं हरभरा पीक आहे याला फुटवे फांद्या जास्त प्रमाणात, कारण हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश मोकळा मिळतो, यामुळे फूल लागण्यासाठी, फांदे फुटण्यासाठी जास्तीत जास्त हवा आणि सूर्यप्रकाश मिळते. तर यानंतर आहे खत व्यवस्थापन.
मित्रांनो, हरभरा या पिकासाठी खत व्यवस्थापन करणं हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. तर खत व्यवस्थापन करताना बरेच शेतकरी काय करतात की युरियाचं प्रमाण वाढवतात आणि स्फुरद आणि पालाशचं प्रमाण कमी करतात. यामुळे फक्त काय होतं, तुमची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे किंवा जी वाढ आहे ती जास्त प्रमाणात होते. तर आपल्याला फक्त फांदीची किंवा याची वाढ नाही करायची, तर आपलं फुलाचं प्रमाण वाढवायचं आहे आणि तुमच्यावरती घाट्याचं प्रमाण वाढवायचं आहे. त्यामुळे आपलं उत्पादन हे जास्तीत जास्त वाढतं मित्रांनो. त्यामुळे खत देताना आपल्याला स्फुरद आणि पालाश आणि सल्फर याचं प्रमाण एक संतुलित ठेवायचं, संतुलित खत आपल्याला द्यायचं आहे. युरियाचं प्रमाण न वाढवता, असंतुलित डोस न देता आपल्याला एक संतुलित खत द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी स्फुरद चांगल्या प्रमाणात लागतं ते द्यायचं आहे, पोटॅश द्यायचं आहे आणि या ठिकाणी सल्फर द्यायचं आहे आपल्याला थंडीमुळे. तर यानंतर येतो फवारणीचा विषय. तर मित्रांनो, हरभऱ्यासाठी फवारणी ही फार महत्त्वाची आहे, कारण यावरती मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यामध्ये घाटी अळी असेल, शेंडे अळी असेल, त्यानंतर वेगवेगळ्या अळ्या यावरती दिसून येतात. मध्ये ढगाळ वातावरण वाढलं तर अळीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे फुलगळसुद्धा होते. घाटे लागल्यानंतर घाटे अळीमुळे घाट्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे आपल्याला वेळोवेळी आवश्यकतेनुसार फवारणी घेणं आवश्यक आहे. आपण फवारणीचेही व्हिडिओ तुम्हाला वारंवार देणार आहोत पुढे, ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळतील मित्रांनो लवकरच. खताचेही डोसेस मिळतील. त्यामुळे फवारणी करताना जे आपल्याला आवश्यक आहे कीटकनाशक, बुरशीनाशक ते घेणं फार आवश्यक आहे. ते संतुलित स्प्रे करणं महत्त्वाचं आहे. तर यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो हरभऱ्यामध्ये शेंडे खुडणी. तुम्ही मित्रांनो शेंडे जेवढे खुडाल चांगले, एक तर तुम्ही मजुराच्या साहाय्याने खुडू शकता किंवा यंत्राच्या साहाय्याने. आता शेंडे खोडीसाठी यंत्र येतात, त्या यंत्राच्या साहाय्याने शेंडे जेवढे एक लागवडीपासून म्हणजे पेरणीपासून तुम्ही हरभऱ्याची 25 ते 30 दिवसांनी शेंडेखोड करू शकता, की जे मेन शेंडे आहेत ते खुडवायचे. याने काय होतं, हरभऱ्याला जास्तीत जास्त फुटवे फुटतात आणि जितके जास्त फुटवे येतील तितक्या मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या वाढते आणि फुलांची संख्या वाढले तर घाटेही त्या प्रमाणात लागतात आणि घाटे जर वाढले तर निश्चितच आपलं उत्पन्न वाढतं मित्रांनो. तर ह्या गोष्टींची काळजी आपल्याला घेणं फार आवश्यक आहे. शेंडे खोडणं फार जरुरी आहे आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी. मित्रांनो, ह्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर निश्चितच तुमचं जे उत्पादन आहे हरभऱ्यामध्ये ते उत्पादन तुम्ही वाढवू शकता. मित्रांनो, जे मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी Agro India Guru ला सबस्क्राईब नक्की करा, या व्हिडिओला शेअर जास्तीत जास्त करा आणि लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.